नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथामध्ये स्वागत. मित्रांनो, सुरुवातीपासून मोसंबी बागायतदारांना ज्या अडचणी आलेल्या होत्या त्या म्हणजे सुरुवातीला झाडं फोडण्यापूर्वी आलेला पाऊस आणि त्याच्यानंतर जसं जसं ढगाळ वातावरण होईल तसं तसं आपले हरभऱ्याच्या आकाराची गुंडी असेल किंवा मग फुलगळ असेल, तर यासारख्या समस्या मोसंबी बागायतदारांना आतापर्यंत चालूच आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा परत पाऊस सांगितल्यामुळं परतसुद्धा आपली फळगळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता जी नैसर्गिक फळगळ आहे ती तर होणारच आहे, परंतु याच्या पलीकडे जाऊन जी सूक्ष्म अन्नद्रव्य असतील किंवा मुख्य अन्नद्रव्य असतील, तर याच्यामुळं आपली जी फळगळ होणार आहे तर ती आपल्याला थांबवायची आहे. आणि ती फळगळ तेव्हाच थांबू शकते जेव्हा आपलं शेड्यूल हे व्यवस्थित असणार. कारण जसं जसं तुम्ही स्टेप बाय स्टेप ज्या फवारण्या आहेत तर त्या करत चालले किंवा जमिनीमधून ड्रीप इरिगेशनच्या मार्फत जे वॉटर सोलेबल खत आहे आणि जे त्यांच्याद्वारे जे अन्नद्रव्याची कमतरता आहे ती आपण जशी भरून काढू तसं तसं आपल्या झाडावरती त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला भेटणार आणि त्याचबरोबर आपल्या झाडाची जी फळं आहे तर ती तेवढीच जास्त टिकण्याची क्षमता झाडामध्ये येईल आणि त्याच्यानंतरच आपल्याला लागन तेवढा माल आपण आपल्या झाडावरती घेऊ शकतो किंवा नैसर्गिकच्या व्यतिरिक्त आपण जेवढ्या अन्नद्रव्यामुळे होणारी जी फळगळ आहे तर ती आपण थांबवू शकतो. तर मित्रांनो, याचं सुरुवातीचं जे शेड्यूल आहे, ज्या वेळेस आपण बाग फोडली आणि त्याच्यानंतर फुलावस्थेत झाडं होते आणि त्याची पाकळीगळ झाली, आपण ज्याला पाकळीगळ म्हणतो, त्यावेळेस बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जी फवारणी होती, पहिली फवारणी ती प्लॅनोफिक्स प्लस मायक्रोला आणि त्याच्याबरोबर 13-0-45 याची फवारणी झालेली आहे आणि काही शेतकऱ्यांची फवारणी कॅलमॅक्स प्लस मायक्रोमॅक्स याची झालेली आहे. आता हे झाला पहिला फवारणीचा प्रश्न. परंतु त्याच्यानंतर आपण वॉटर सोलेबलच्या मार्फत जे स्टार्टर ग्रेड असतात ते स्टार्टर ग्रेड आपण दिलेत का, म्हणजे 19-19 आपण दिलं आहे का? कारण 19-19सुद्धा आपल्या झाडांना तितकंच महत्त्वाचं आहे, कारण तिन्ही घटक एका 19-19मध्ये भेटतात, म्हणजे एका बॅगमध्ये भेटतात आणि त्याचा आपल्याला फायदा सुरुवातीच्या स्टेजमध्ये होतो. म्हणजे सुरुवातीची जी स्टेज असते ती म्हणजे गुंडी फुगवण क्षमता आणि जितक्या लवकर गुंडी आपली सेट होईल किंवा जितक्या लवकर मोठी होईल तितकी फळगळ होण्याचे चान्सेस हे कमी असतात. आता फळगळ जे ढगाळ वातावरणात का होते, कारण अचानक उष्णता वाढते आणि त्याच्यामध्ये जसं आपल्या शरीराची सुद्धा लाई होते त्याचप्रमाणे झाडावरती जी कवळी फळं असतात तर ती त्या वातावरणामध्ये दम धरत नाही आणि त्याच्यानंतर फळगळ व्हायला सुरुवात होते. तर मित्रांनो, आपण आता फवारणी कोणती दिली पाहिजे आणि याची दुसरी स्टेज कोणती असली पाहिजे. आता काही शेतकऱ्यांच्या ज्या झाडावरती आहे तर तो अडकण मालसुद्धा आहे आणि त्याच्यावरती काळा डाग म्हणजे मंगूसुद्धा दिसायला सुरुवात झाली आणि याच्यामध्ये एकाच फवारणीमध्ये, कारण तीन तीन वेळा फवारणी करणं काहींची सुविधा असते, काहींची नसते, किंवा कोणाकडे ट्रॅक्टर असतं नसतं, STP असते नसते, किंवा काही शेतकरी तर पाठीवरती सुद्धा फवारण्या करतात. म्हणजे दोन दोन फवारण्या घेणं किंवा अलग अलग फवारण्या एक 4-5 दिवसाला घेणं हे शक्य होत नाही. त्याच्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांकडं ज्यावेळेस फवारणी करायची त्यावेळेस सगळं कॉम्बिनेशन एकत्र असणं अशी मागणी शेतकऱ्यांची असते आणि एका फवारणीमध्ये सगळंच झालं पाहिजे ना असा सुद्धा हिशोब सगळ्या शेतकऱ्यांचा असतो. म्हणजे तीन तीन वेळा त्रास नको याच्यासाठी किंवा सुविधा नसते त्याच्यासाठी. आता आपण याच्यामध्ये एका जर फवारणीमध्ये दोन्ही जर जसं आपण म्हणतो एक तीर में दो शिकार, तशी गंमत जर करायची म्हटलं तर सुरुवातीला जर काळा डाग असेल, अडकण माल असेल आणि त्याच्यावरती मंगूचा प्रादुर्भाव प्लस आपल्याला आपल्या झाडावरती असणारी छोटी फळं ही सुद्धा गळाली नाही पाहिजे आणि याच्यासाठी आपल्याला एकत्र कॉम्बिनेशन आपण कसं घेऊ शकतो तर ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आता जर तुमच्याकडं अशी जर बाग असेल आणि तुम्हाला सुद्धा या प्रकारची जर फवारणी घ्यायची असेल तर आपण त्याच्यामध्ये सुरुवातीला इथेम प्लस सायपर आणि त्याच्यामध्ये मायक्रोलासारखं किंवा इतर कोणत्याही कंपनीचं मायक्रोन्यूटन एक घेऊ शकतो आणि याची फवारणी आपण करू शकतो, जेणेकरून आपल्या गुंडीसुद्धा सट व्हायला मदत होईल आणि त्याचबरोबर आपल्या झाडावरती जो काळा डाग आहे तो सुद्धा निघून जाईल. आता मित्रांनो, याच्यानंतर आपल्याला फवारणीचं जे येणारं शेड्यूल आहे ते तर आम्ही व्हिडिओच्या मार्फत सांगणारच आहेत, परंतु आता वॉटर सोलेबलचं सुरुवातीची जी स्टेज आहे ती कशी असली पाहिजे. आता सुरुवातीची स्टेजमध्ये आपण 19-19 जर दिलं नसेल तर 19-19 द्या, जेणेकरून एकदा सोडून दोनदा द्या, कारण NPKची गरज भरून निघाल आणि त्याचबरोबर आपल्या झाडाची पानं चांगली व्हायला मदत होईल, आपले झाडं हिरवेगार होतील आणि गुंडी सेटिंगला सुद्धा मदत होईल. त्याच्यानंतर मित्रांनो आपण कॅल्शियम नायट्रेट हे सुद्धा सोडू शकतो, कारण यांनी सुद्धा आपल्या गुंडी फुगवणीला आणि आपल्या झाडाची जी आपण सुरुवातीला बेसल डोसमध्ये आपण जे कॅल्शियम घेतलेलं नाही आणि किंवा कॅल्शियम आणि फॉस्फरस यांचा मेळ बसत नाही, त्याच्यामुळे आपण कॅल्शियम हे टाळलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आता कॅल्शियमची गरज आहे झाडांना, तर ते आपण कॅल्शियम नायट्रेटच्या माध्यमातून भरून काढू शकतो. एकरी 4 ते 5 किलोच्या दरम्यान आपण कॅल्शियम नायट्रेट हे ठिबकद्वारे झाडांना सोडू शकतो. मित्रांनो, याच्यानंतर पुढची जी स्टेज आहे तर ते आपण व्हिडिओच्या मार्फत सांगणारच आहेत, कारण जसं जसं आपल्या झाडाचा जो आकार, गुंडीचा आकार आणि झाडावरती जी ग्रीनरी पाहिजे ती ग्रीनरी भेटण्यासाठी आणि आपल्या झाडावरती जास्तीत जास्त फळं लागण्यासाठी आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये सर्व शेड्यूल पुढचं सांगणारच आहेत. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.